एसटीतील महिला कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, रात्रपाळी बंद करण्याचा निर्णय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टी महामंडळ महिला कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि स्वागतार्ह निर्णय घेतलेला आहे. आता महिला कर्मचाऱ्यांची रात्रपाळी बंद करण्यात येणार आहे. हा निर्णय त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला आहे. महिलांना रात्रीच्या वेळी प्रवास आणि काम करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे त्यांच्यावर होणारा मानसिक आणि शारीरिक ताण लक्षात घेता हा निर्णय अत्यंत सकारात्मक आणि स्तुत्य आहे. आता महिला कर्मचारी केवळ दिवसा ड्युटीवर असतील, ज्यामुळे त्यांना काम आणि कुटुंबातील जबाबदाऱ्या यामधील समतोल राखणे सोपं जाईल. या निर्णयामुळे महिला कर्मचाऱ्यांच्याकडे आनंदाचं वातावरण असून त्यांनी महामंडळाचे आभार मानले आहेत.